हॅलो बच्चो, की हालचाल? नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, एक म्हणजे मला दररोज एखाद एखाद कॉल येतच असतो या गोष्टीसाठी. कोणती गोष्ट? तर शेळी चारा खात नाही तर काय करावं? आता याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहे. शेळी नेमकं अचानक चारा खायला बंद केली आहे किंवा मग शेळी चारा कमी खाते का काय, नेमकं काय प्रॉब्लेम काय आहे शेळीला असं समजत नाही ना. तर मग त्या हिशोबानं जर म्हटलं एक व्हिडिओ जर झाला ना तर खूप चांगलं काम होईल. नेमकं शेळी रुंगली, चारा खात नाही वगैरे वगैरे आणि बरेचसे प्रॉब्लेम असतात. तर आज दोन व्हिडिओ टाकणार आहे. एक एफ एम डीची लस, या व्हिडिओनंतर तो व्हिडिओ येईल, आणि एक हा. तर जर तो व्हिडिओ बघायचा असेल, त्याची नोटिफिकेशन लागत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करत जावा. जे लोक करतात लाईक त्यांचं खूप खूप मनापासून आभार, अभिनंदन, धन्यवाद, काय काय म्हणावं. बाकी तुम्ही बघू शकता शेळ्या मागं चारताय. आता यांना चारताना दाखवतो आणि तुम्हाला सांगतो की नेमकं काय प्रॉब्लेम असू शकतो. मित्रांनो, जर शेळी चारा खात नसेल <coughs> दोन कारणे असू शकतात बघा. एक, शेळीला एकदम बंदिस्त केल्यामुळं शेळी चारा खात नाही. म्हणजे कसं, आता ही माझी फिरस्तीमधली शेळी आहे, हिला जरी एकदम बंदिस्त करायचं म्हटलं ना तर ही चारा खायला थोडी कानकूस करेल, किंवा या भागातून दुसऱ्या एखाद्या भागात लगेच एकदम कोरड्या रानामध्ये, डोंगराळ भागामध्ये गेली तर तेव्हासुद्धा ती चारा खाऊ शकत नाही, असंही होतं. किंवा काही काही लोक नवीन शेळ्या आणतात तर त्या शेळ्यांना असा प्रॉब्लेम येतो की शेळी चारा खात नाही. असे दोन तीन प्रॉब्लेम तुम तुमच्याकडे होऊ शकतात. सगळ्यात पहिले जर शेळी खूप खराब असेल, तब्येतीला अशी चमक नसेल, तिच्या अंगावर खूप खराब असेल, फासोळ्या असेल, तर सगळ्यात पहिले शेळीचं जंतनाशक करून घेणे खूप गरजेचं आहे. शेळीचं जंतनाशक करून घ्यायचं आहे. जंतनाशक झाल्यानंतर तिला कमीत कमी दहा दिवस कोणताही एक लिव्हर टॉनिक पाजायचं आहे आणि एक टॉनिक पाजायचं आहे. लिव्हर टॉनिक आणि टॉनिकमध्ये फरक असतो मित्रांनो. जे टॉनिक असतं का ते फीड सप्लिमेंट म्हणून काम करत असतं आणि जे लिव्हर टॉनिक आहे ते सुद्धा एक फीड सप्लिमेंट म्हणून काम करतं, पण त्याचे दुसरेही आणखीन फायदे असतात. तर तुम्ही त्या हिशोबानं ठेवायचं आहे. लिव्हर टॉनिक आणि फक्त टॉनिकमध्ये फरक असतो, पण शक्यतो दहा दिवस कमीत कमी लिव्हर टॉनिक पाजायचं आहे. त्यानं काय होईल मित्रांनो, शेळीला जी पोटामधले किडे वगैरे आहे ते मरून जातात सगळे, कृमी म्हणतो, आळ्या वगैरे काय जे असेल ते सगळं जंतू सगळे मरतात. त्याच्यानंतर शेळी ही चारा खायला चांगली सुरुवात करत असते आणि जी शेळी कमी कमी चारा खाते ती शेळी एकदम चांगला चारा खायला सुरुवात करते. जर मित्रांनो तो प्रॉब्लेम नसेल, शेळी एकदम तंदुरुस्त होती पण अचानक चारा खाणं बंद केलं तर त्याच्या मागं एक दोन कारण असू शकतात. एक तर आपली घरची बांधेल शेळी आहे, तिने चारा खाणं बंद केलं, आणि एक जी की आपण नवीन आणलेली आहे, काल बाजारात गेलो होतो तिथून शेळी आणली, किंवा काल व्यापाऱ्याकडे गेलो होतो मला शेळी पटली मी शेळी आणली, असंही होऊ शकतं. तर मग या कंडिशनमध्ये काय करायचं मित्रांनो, जर घरची शेळी असली, घरची शेळी जर तुमच्याकडे असली तर घरच्या शेळीला मित्रांनो बघायचं सगळ्यात पहिले, जर शेळीने अचानक चारा खायला बंद केलं तर शेळीला एक शंभर केसमधून नव्याण्णव केसमध्ये तर असं होतं की शेळीला ताप आलेला असतो. तर तुम्हाला मित्रांनो ताप चेक करायचा आहे. जर शेळीला ताप नसेल तर काय करायचं ते नंतर सांगतो. आधी ताप जर असेल तर काय करायचं, जर शेळीला ताप असेल तर तुम्हाला तिला एक मेलोनेक्स प्लस म्हणून जी गोळी येते ती गोळी द्यायची. एक मेलोनेक्स प्लेनमध्ये बी येते बरं का, सॉफ्ट मेलोनेक्स, आणि एक मेलोनेक्स प्लस येते. तर मेलोनेक्स प्लस यूज करायची आहे, कारण जेव्हा आपण प्लस म्हणतो, प्लस म्हणजे तिच्यामध्ये काहीतरी ॲडव्हान्स क्वालिटी जास्त असते, त्याच्यामध्ये एम जी कंटेंट जे असतात ते जास्त असतात आणि ते मोठ्या शेळीला फरक पडतो त्यांना, असं तुम्ही धरून चालू शकता. म्हणजे शे एक पॉवर जादा असते त्या गोळीमध्ये. प्लस जर म्हणलं तर मेलोनेक्स प्लसची गोळी तुम्हाला यूज करायची आहे शेळीच्या ताप उतरवण्यासाठी. एक अर्धी गोळी जर तुम्ही मोठ्या शेळीला दिली तर शक्यतो शेळी ही दीड दोन तासाच्या आत शेळी चारा खायला लागून जाते. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं कारण तिला असू शकतं ते म्हणजे एखादा भरडा वगैरे जास्त कमी खाणे. भरडा जर जास्त खाल्ला शेळीनं तर शेळीचं पोट रुंगत असतं, म्हणजे काय तिच्या पोटामध्ये असा चोथा बनून राहतो त्याचावाला, आणि त्यावेळेला तिला रवंत वगैरे होत नाही आणि शेळी अशी रुंगल्यावानी करते, अशी नाराज नाराज दिसतं तिचं तोंड आणि सगळं काही. तर मग त्या कंडिशनमध्ये काय करायचं आहे, त्या कंडिशनमध्ये एक तर तिचं रवंत चालू करायचं आहे. सर्वप्रथम रवंत चालू करण्यासाठी सगळ्यात बेस्ट उपाय असतो तिच्या तोंडामध्ये काडी बांधणे. काडी बांधणे किंवा एखादे लवचिक पदार्थ बांधणे, जेणेकरून ते दाताखाली तुटणार नाही, पण मग तिचे तो तोंड चालू झालं पाहिजे, तिच्या जीभ वळवळ करायला पाहिजे, जेणेकरून मधला गॅस चोथा काय जो असेल त्या त्याची कंडिशन चालू होऊन जाते. त्याच्यानंतर मित्रांनो नंतर शेळीला पॅरालॅक्स लिक्विड किंवा टायरेल लिक्विड दोन्हीतलं एक तुम्ही यूज करू शकता. कोलेल बी भेटतं आजकाल, ती कोलेल बी यूज करू शकता तुम्ही, पण शक्यतो पॅरालॅक्स किंवा टायरेलचा रिझल्ट चांगला आहे, तर हेच यूज करायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हे झालं, आता तिचं पोट बी गुमारलं नाही, तिला ताप बी नाही, मग नेमकं हिला झालं काय? पण शक्यतो शेळी चारा बंद करते ती ह्याच दोन कंडिशन, एक तर तिचं पोट गुमारलेलं असतं आणि एक ताप आलती. पण हे दोन्ही प्रॉब्लेम नाही, काहीच नाही, तरी शेळी खायला काम करायचं आहे. शेळीला सलाईन लावायचं आहे मित्रांनो. सलाईन लावल्यानं काय होतं, शेळीनं चारा जरी नाही खाल्ला तरी तिला श-, शरीरामध्ये थकवा येतो आणि शेळी दगावण्यापासून वाचते. ही झाली आपली पहिली बेस्ट उपाय. तिला ऑक्सिटेट्रासायक्लिनचं इंजेक्शन लावायचं आहे मित्रांनो, जेणेकरून ती थोडी थकवा येईल. ऑक्सिटेट्रासायक्लिनसोबत मेलोनेक्स देऊ शकता तुम्ही इंजेक्शन, आणि मेलोनेक्स आणि आणखीन त्याच्यासोबत तुम्ही सी पी एम नावाचं जे असतं इंजेक्शन, ते इंजेक्शन तुम्ही यूज करायचं आहे. आता हे दोन तीन इंजेक्शन झाले मित्रांनो ताप उतरवण्यासाठी म्हणा किंवा मग शेळीला तेज करण्यासाठी. पण शेळी चारा नसली खात किंवा मग चारा खायचा असेल तर त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला शेवटी बूस्टअप गोळ्या यूज करायच्या आहे. सकाळ संध्याकाळ एक एक बूस्टअप गोळी द्यायची आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो तिचं मिनरल मिक्सचरचं प्रमाण जर कमी झालेलं असलं तर तेही भरून निघतं आणि शेळी चारा खायला लागते. आणि आणखी एक जी गोळी असते ती ग्राम बूस्ट, ग्राम बूस्ट किंवा एन पी सेरा. एन पी सेरामध्ये पॅरासिटामॉल कंटेंट असतात, तर एन पी सेरा जर दिली तर मेलोनेक्स प्लस गोळी देऊ नये, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर जर इंजेक्शनमध्ये जर गोष्ट केली तर जे बेलामिल नावाचं एक इंजेक्शन असतं बघा मित्रांनो, तर बेलामिल नावाचं इंजेक्शन तुम्ही यूज करू शकता, त्याने शेळी चारा खायला फास्ट फास्ट लागते. हे झाले मित्रांनो काही उपाय. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा सांगून देतो सर्व काही. जर शेळीला ताप आलेली असेल तर मेलोनेक्स प्लसचं इंजेक्शन द्यायचं आहे किंवा गोळी द्यायची आहे, जेणेकरून शेळी चारा खायला लागेल. नसेल तर तिला द्यायचं आहे ऑक्सिटेट्रासायक्लिनचं इंजेक्शन किंवा मग हे यांना ताप बी उतरते आणि सगळं काय होतं. ऑक्सिटेट्रासायक्लिन गाभण शेळीला डॉक्टरांना विचारूनच लावावे, जेणेकरून तुमचं घोळ होणार नाही, कारण डॉक्टरांच्या सल्ल्यानं केलं तर चांगलं राहील. कारण बरेचसे डॉक्टर लोक गाभण शेळीला देत नाही, कारण ते प्रेग्नेन्सी सेफ नसतं असं म्हणता. तर तुमच्या हिशोबानं तुम्ही बघायचं आहे. मी तर लावतो, पण मग आता ती माझा माझी रिस्क राहिली, तुम्हाला घ्यायची तर घ्या, नाही तर नका घेऊ. त्याच्यानंतर मित्रांनो बेलामिल नावाचं इंजेक्शन तुम्ही यूज करू शकता. ग्रामबूस्टच्या गोळ्या, बुस्टअपच्या गोळ्या ह्या तुम्ही यूज करू शकता. तर एन पी सेराच्या गोळ्या तुम्ही यूज करू शकता चारा खाण्यासाठी. बाकी तुमचा विषय राहिला.
भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. शेळीला जंतनाशक करूनच या गोळ्या द्याव्या, जेणेकरून तिला फास्ट फरक पडेल. जर तिनं दाणे वगैरे खाल्ले असेल म्हणून चारा खात नसेल तर पॅरालॅक्स लिक्विड किंवा टायरेल लिक्विड, कोलेल वगैरे वगैरे, जर टायरेल किंवा पॅरालॅक्स भेटलं नाही तर कोलेल यूज करायचं, नाही तर मग पॅरालॅक्स किंवा टायरेलच बघायचं. त्याच्यानंतर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, सर्व इंजेक्शन आणि सलाईन वगैरे जे असेल ते डॉक्टरकडूनच देऊन घ्यावे. बाकी औषधं तुम्ही तर स्वतःही यूज करू शकता जर तुम्हाला मेन कारण जर क्लिअर कट माहिती असलं तर. Bye bye.